थंडीच्या दिवसामध्ये थंडगार वातावरण आहे तर मस्त असं गरमागरम चटपटीत चमचमीत street food कोणाला नाही आवडत खायला. तर आज आपण मस्त असा बेत करणार आहोत वापरलेले गरमागरम ते म्हणजे veg momos. नमस्कार, seema's best kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. या थंडीच्या वातावरणामध्ये आपण आज मस्त असे वाफललेले गरमागरम momos बनवणार आहे, ते पण veg momos. तर भाज्यांचा वापर करून आज आपण veg momos बनवतोय. चला तर मग सर्वांना आवडणारे veg momos बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथे momos चं पीठ मळून घेऊया. एक कप मैदा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे एक चमचा तेल घातलेलं आहे, आपलं नॉर्मल तेल, गरम केलेलं नाही. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. पीठ छान मिक्स झाले की आपण पाण्याने हे पीठ मळून घेऊया. तर लागेल तेवढंच पाणी घालत आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालून पीठ जास्त पातळ करू नका, थोडंसं मीडियम आपल्याला हे पीठ मळून ठेवायचं आहे, जसं आपण चपातीला मळतो तसंच. तर हे पीठ छान मस्त मळून झालेलं आहे. आता आपण तेलाचा हात लावून पुन्हा एकदा हे पीठ छान मळून घेऊया आणि अर्धा ते एक तास जरी ठेवलं तरीही चालतं पीठ, पण जास्त पीठ भिजेल तेवढं आपला हा momos छान बनणार आहे. पीठ बाजूला आता ठेवून देऊया भिजण्यासाठी. तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. तर इथे कोबी बारीक एकदम चिरून घेतलेला आहे एक वाटी, शिमला मिरची दोन, दोन कांदे, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तर इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता आपण ह्या भाज्या एकदम क्रंची फ्राय करून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि नंतर आपण इथे घालणार आहोत लसूणचे तुकडे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तर आपल्याला इथे जास्त भाज्या शिजवायच्या नाहीत, फक्त क्रंच होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंतच आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर कांदे बारीक चिरून घेतलेले दोन घालूया. तर कांदा असा थोडासा परतला की आपण यामध्ये शिमला मिरची आणि कोबी घालूया. तर शिमला मिरची आणि मी कोबी बारीक चिरून त्यातील पाणी काढलेलं होतं, पाणी काढूनच आपल्याला इथे कोबी आणि शिमला मिरची वापरायची आहे. तर आता यामध्ये मसाले घालूया. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपण इथे गरम मसालाही घातलेला आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आता आपण या मसाल्यामध्ये ह्या सर्व भाज्या परतून घेऊया.
तर लक्षात घ्या एक छोटीशी टीप, कोणत्याही भाज्या घेताना बारीक चिरल्यानंतर पाणी काढूनच घ्याव्यात. तर आता एक चमचा इथे मी शेजवान चटणी आणि एक चमचा इथे सोया सॉस घातलेला आहे. तर या सॉसने आणि शेजवान चटणीचा आपल्या momos ला छान टेस्ट येणार आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण यामध्ये घालणार आहोत मेयोनीज. तर मेयोनीजने टेस्ट फार छान लागते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. तर मेयोनीज शेवटी घालायचं आहे, एकदम मस्त क्रीमी असं हे टेक्स्चर येणार आहे आपल्या भाज्यांना. तर अशा प्रकारे इथे मस्त भाज्या क्रंची फ्राय झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे वरून. पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे, क्रंचनेस आलेला आहे भाज्यांना. तर आता हे मिश्रण आपण थंड करायला काढून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपण momos बनवणार आहोत. तर इकडे पीठही छान आपलं सेट झालेलं आहे, मस्त असं भिजलेलं आहे, बघू शकता एकदम मस्त स्मूथ पीठ भिजलेलं आहे. तर या पिठाचे आपण आता momos च्या आकारा एवढे गोळे करणार आहोत. जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला momos बनवायचे आहेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही गोळे बनवून पारी लाटू शकता. तर अशा प्रकारे इथे मी सर्व गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पीठ न लावताही लाटू शकतो किंवा पिठाचा वापर करूनही लाटू शकतो. तर इथे मी पीठ न लावता पहिल्यांदा लाटलेली आहे. तर आता आपण इथे सारण भरूया भाज्यांचं. तर जसा मोदक बनवतो तशा पद्धतीने आपण हे फोल्ड करणार आहोत. तर दोन ते तीन प्रकारचे मी momos तुम्हाला दाखवणार आहे, तीन प्रकारच्या घड्या करून दाखवणार आहे momos च्या. तर ही पद्धत आहे मोदकची. जसा आपण मोदक बनवतो तशाच प्रकारे आपण या घड्या करणार आहोत. आणि थोडंसं हलकंसं आपल्याला हे प्रेस करायचं आहे तिरक्या साईजने. तर तिरकी साईज आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. तर अशी आहे ही पद्धत momos ची मोदकप्रमाणे. तर आता आपण दुसरा momos बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पीठ लावून ही पारी लाटलेली आहे. तर पिठावरती आपण आता ही पारी लाटल्यानंतर यामध्ये आता आपण जशी करंजी भरतो तसंच स्टफिंग आपल्याला इथे भरायचं आहे. करंजीप्रमाणे हे सारण आपण भरलेलं आहे. तर आता आपण करंजीचा आकार देणार आहोत. तर एकाच बाजूने आपण फोल्ड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण अशा घड्या करायच्या आहेत. तर लक्षात घ्या, एकाच बाजूने आपल्याला ह्या घड्या करायच्या आहेत. आता दुसरी बाजू आहे ती आपण आता फोल्ड करायची आहे बिना घडीची आणि असं प्रेस करायचं आहे दोन्ही घड्या मिळून. तर बघू शकता एका बाजूनेच आपण हे घड्या केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे हे करंजीप्रमाणे आपली डिझाईन तयार झालेली आहे momos ची. तर आता दुसरीही तुम्हाला दाखवते. तर ही दुसरी सेम मोदकची सारखी आहे, फक्त इथे आपण पुरचंडीसारखा आकार देणार आहोत. तर वरती जे असतं पीठ राहिलेलं त्याला आपण असं गोलमध्ये आकार देणार आहोत. तर ही झाली आहे तिसरी पद्धत आपली पुरचंडीची. तर पुरचंडी momos आपला इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे मी करंजीच्या पद्धतीने momos बनवलेला आहे आणि एक पुरचंडीच्या पद्धतीने आणि एक मोदकच्या पद्धतीने, असे तीन प्रकारचे मी इथे momos तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत डिझाईनमध्ये. तर एवढे इथे आपले momos तयार झालेले आहेत. तर हे momos अतिशय सोपी पद्धत वापरून तुम्हाला मी रेसिपी दाखवत आहे. तर खूप छान मस्त असे झालेले आहेत. तर आता आपण इथे एक चाळण घेतलेली आहे मोदकाची, तर त्याला मी ग्रीस केलेलं होतं तेलाने आधी. तर आता आपण यावरती momos ठेवलेले आहेत. तर इकडे पाणीही गरम झालेलं आहे आणि त्यावरती आपण आता ही चाळण ठेवूया आणि पंधरा मिनिटे छान वाफलवून घेऊया. तर पंधरा मिनिटानंतर बघू शकता momos एकदम टम्म फुगलेले आहेत, चिकटलेले आहेत एकमेकांना. तर लक्षात घ्या, गरम असताना आपल्याला momos काढायचे नाहीत, थंड झाल्यानंतरच काढायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे momos बनवून घेतलेले आहेत. तर एक तोडून दाखवते, बघू शकता एकदम गरमागरम एकदम वाफललेले असे स्टफिंग टम्म भरलेले आहेत मी. तर खूप छान लुसलुशीत असे झालेले आहेत. तर आता आपण सर्व करूया. तर तुम्ही इथे शेजवान चटणी किंवा मेयोनीजसोबत हे momos खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात, टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने इथे आज एकदम छोटी रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनणारी आणि street food हे सर्वांनाच आवडतं. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे. घरामध्ये जेव्हा भाज्या कोणत्याही असतील त्यात तुम्ही त्याचा वापर करा आणि असे momos गरमागरम बनवा. तर थंडीचे दिवस आहेत, momos खायला खूप मजा येते. तर अशा पद्धतीने आज तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.